नमस्कार सर्वांना, माझ्याकडून नमस्कार. तुम्हाला माहितीच असेल मी कोण आहे, Monali Sontakke या नावाने माझं YouTube channel आहे. आणि YouTube चॅनेलवरती जेव्हा मी सुरुवात केली त्यावेळी सबस्क्रायबर्स माझे वाटते जवळपास 2-3 हजार झाले. 2-3 हजार झाल्यानंतर लाईव्ह घ्यायची होती, पण मनात एक कुठंतरी अशी भीती होती की लाईव्ह घेतल्यानंतर सोशल मीडिया आहे, सोशल मीडियानंतर कसं होते काय होते, सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रकारची लोकं असतात, आपल्या आजूबाजूला जर आपण बघत असाल तर माणसं अशी असतात, तर सोशल मीडिया तर अनोळखी, सर्व अनोळखी असतात आपल्यासाठी. मग त्यावेळी खूप भीती वाटत होती मला की लाईव्ह चालू करू का नको, करू का नको. पण खरं सांगते, सोशल मीडिया दिसते तेवढी पण वाईट नाही आहे. जेवढी वाईट माणसं येतात त्याच्या कितीतरी पटीने चांगली लोकंही आपल्या लाईफमध्ये येतात किंवा सोशल मीडियावरती येतात. आणि जेव्हा आपण लाईव्ह घेतो तेव्हा आपण माणसं जोडावी लागतात आणि समोरच्या माणसांचं आपण मन जिंकावं लागतं आणि मन जिंकल्यानंतर नाती निर्माण होतात. आणि हे सर्व सांगायचं एकच कारण आहे, मगाची जर तुम्ही लाईव्ह बघितला नसाल तर नक्की बघून घ्या. ह्या सोशल मीडियावरून आमचं भाऊ बहिणीचं एक नातं निर्माण झालं आणि त्या भाऊ बहिणीचं नातं त्या साक्षात्कारावर उतरलं. म्हणजे कसं, आज मला पण माहितीच नव्हतं, पण सोमादादा आणि तुम्ही माझ्या लाईव्हवर कधी आला तर तुम्ही बघत असाल, सोमादादा आणि कल्लूदादा असतात. सोमादादा आणि कल्लूदादा दोघांनी एकमेकांशी कॉन्टॅक्ट केला आणि मला अचानक माझ्यासमोर आले. मला माहिती पण नव्हतं की ते आज माझ्याकडे येणार आहेत किंवा मला एक एवढं मोठं सरप्राईज देणार आहेत, पण ते अचानक आले. दाजींशी कॉन्टॅक्ट केला आणि इन्स्टावरून आणि दाजींना सांगून वगैरे दाजींशी बोलत बोलत ते अचानक माझ्यासमोर आले आणि आल्यानंतर एवढं छान वाटलं, खरंच असं वाटलं की नाही, सोशल मीडियावर जेवढ्या घाण कमेंट येतात तेवढी चांगली लोकंही येतात, जीव लावतात. आणि बहीण भावाचं जे नातं आहे, आपण ताईदादा बोलतो, ते प्रत्यक्षात आम्हाला दिसलं. आणि खूप छान स्वभाव आहे सोमादादा आणि कल्लूदादाचा. जेव्हा लाईव्ह चालू केली सुरुवातीला तेव्हा एवढा म्हणावाचा सपोर्ट नव्हता मला कोणाचा, कारण की लाईव्ह चालू केल्यानंतर आपल्याकडं व्ह्यूज यायला खूप दिवस लागतात, खूप वेळ लागतो, लगेच लगेच होत नाही. अजून पण माझ्या लाईव्हला एवढी व्ह्यूज नाही आहेत, तरी पण आहेत, मला सपोर्ट करणारे आहेत, त्यांच्यामुळे माझे वॉच टाईम वगैरे आहेत. हळूहळू का असेना आपण पुढे जात आहे. सर्वांचा पाठिंबा, सर्वांचा आधार असाच माझ्यासोबत राहू दे. माझे बहीण भाऊ जे माझे पाठीशी आहेत त्यांचा सपोर्ट मला कायम राहील असंच वाटतं मला. आणि सोमादादा आणि कल्लूदादा मला तर असं प्रत्यक्षात कधीच वाटलं नव्हतं, मनापासून कधीच मला माहिती नव्हतं की हे माझ्यासमोर असं अचानक येतील, पण आले आणि आश्चर्याचा धक्का दिला बरं का. आणि खूप छान दोघांचाही स्वभाव आहे. ही सोशल मीडियावर मी पण तुम्हाला हेच सांगू इच्छितो, ज्यांना नवीन लाईव्ह चालू करायचे आहे त्यांच्यासाठी, तुम्ही जर लाईव्ह चालू केला तर तुम्हाला जेवढ्या घाण कमेंट येत असतात तेवढ्या चांगल्या कमेंटही येत असतात. आपण घाण कमेंट येतात त्यांना इग्नोर करा, जी चांगली माणसं आहेत त्यांना जोडा आणि आपली लाईव्ह चालू करा आणि कंटिन्यू ठेवा.
आणि लाईव्ह चालू केल्यानंतर भरपूर जणांनी मार्गदर्शन केलं, बारीक सारीक चुका काय असतील ते आम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये आपले जोशदादा असतील किंवा अमोलदादा असतील, अक्षयदादा असतील किंवा आपले श्वेताताई असतील, भरपूर मला सपोर्ट करतात, सांगतात की नाही ताई, तुमचं इथं चुकतंय, तुम्ही असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. तर आपल्याला जे सपोर्ट करणारे आहेत आपण त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आणि ज्या वाईट गोष्टी आहेत तिकडे इग्नोर करायचं आणि त्यातूनच चांगल्या गोष्टीकडे आपण लक्ष देत राहायचं आणि आपली प्रगती करत राहायचं. कसं असते, ससा आणि कासव ही गोष्ट तुम्हाला माहितीच असेल. ससा एकदम वेगाने धाव घेत असतो आणि पुढे जाऊन झोपलेला असतो, तेव्हा प्रगती आपली होत नाही किंवा आपल्याला यश मिळत नाही. कासव हळूहळू असू दे, पण आपल्या गोष्टीमध्ये तो सातत्य ठेवत असतो, म्हणून त्याचं ना यश त्याला मिळतं आणि तो जिंकतो. ही गोष्ट सर्वांनाच माहिती आहे. तसं यूट्यूब ही तसंच आहे, आपल्याला लगेच यश नाही मिळत म्हणून आपण खचून नाही जायचं किंवा थांबायचं नाही, तर आपले प्रयत्न आपण चालूच ठेवायचे. आज ना उद्या सक्सेस मिळतं, त्यासाठी फक्त आपल्या चांगल्या लोकांची आपल्याला गरज असते. आणि आजचा दिवस खरंच मला खूप छान वाटला, कारण सोमादादा आणि कल्लूदादा अचानक माझ्यासमोर आले. झालं आमचं बोलणं वगैरे व्यवस्थित झालं आणि खरंच सोशल मीडियावरती असं भाऊ बहिणीचं नातं एवढ्या वेळ टिकेल असं मला वाटलं नव्हतं आणि त्यांचा सपोर्ट मला खूप छान आहे आणि असा सपोर्ट सर्वांचा माझ्यासोबत राहू दे. आणि माझ्यासाठी <laughs> माहिती नाही, पण भाचा भाचीसाठी कल्लूदादा आणि सोमादादांनी भरपूर खायला आणले. मगाच्यापासून त्यांचं तेच खाणं चालू आहे. घरात जेवण बनवलं ते अजिबात खाल्लेलं नाही आहे. आणि आपण जसं आपला भाऊ जसं आपल्याकडे येताना बहिणीसाठी किंवा बहिणींच्या मुलांसाठी जसं खायला घेऊन जातात, आपुलकीनं त्यांचं जे त्या खाण्यामध्ये जी आपुलकी असते ना, त्या आपुलकी ह्या कल्लूदादांनी सोमादादा आल्यानंतर मला वाटली बरं का. असं वाटलं की नाही, हे परके नाहीतच, हे आपले घरचेच आहेत, हे माझे सख्खेच भाऊ आहेत. खरंच सोशल मीडिया एवढी पण वाटते तशी नाही आहे. तुम्हाला दाखवते सोमादादाने आणलेलं, कल्लूदादाने आणलेलं बरं. हे बघा, हे ड्रॅगन फ्रूट म्हणून असतात. हे बघा, हे सोमादादाने आणलेले. मग त्यातले मला आणि कल्लूदादांना पण थोडेसे दिले, कारण खूप छान असतं हे, पौष्टिक असतात बरं का हे ड्रॅगन फ्रूट आणि खूप छान आहेत. मला वाटलं पण नव्हतं, पण सोमादादा सगळं घेऊन आला. आणि हे बघा, भाचा भाचीसाठी खायला भरपूर. यातलं मला वाटते कुरकुरेचे, कॅडबरीचे पुडे वगैरे होते, कॅडबरी आणि कुरकुरे होते, ते सगळं माझ्या मुलांनी माझ्यापासून तेच खायला चालू आहे. आणि हे बाकीचं बघितला, असं असं भाऊ बहिणीचं नातं, भाऊ बहिणीचं प्रेम. आणि ही सोशल मीडियातून हे आमचं नातं जुळलेलं आहे. आणि कल्लूदादा सोमादादा आले आहेत, तसेच बाकीचेही या. काही नाही प्रॉब्लेम, दाजींशी कॉन्टॅक्ट केला आणि तुम्ही आला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त भाऊ बहिणीचं नातं आहे, त्याला व्यवस्थित तुम्ही काय म्हणतात ते, व्यवस्थित तुम्ही ते निभवा, बस एवढंच, काही नाही. धन्यवाद सोमादादा, कल्लूदादा, आज तुम्ही अचानकपणे मला भेट दिलात. धन्यवाद.